मंत्रिपदाची माळ गळ्यात पडल्यापासून धनंजय मुंडे चांगलेच अडचणीत आलेत. चोहोबाजूंनी त्यांच्यावर टीका होतीये. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी Valmik Karad याच्याशी असलेले जवळचे संबंध आणि भाजपा आमदार सुरेश धस आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्याकडून रोजच होत असलेले भ्रष्टाचाराचे आरोप, हे सगळं प्रकरण पाहता येणारं अर्थसंकल्पीय अधिवेशन हे धनंजय मुंडेंना चांगलंच जड जाणार आहे. ते सरकारला देखील जड जाणार आहे. त्या दृष्टीनंच आता अधिवेशनाच्या आधीच धनंजय मुंडे स्वतःच राजीनामा देणार का अशा चर्चा राजकीय वर्तुळातून माध्यमातून सुरू झाल्या आहेत. कालच धनंजय मुंडेंनी ट्विट करत आपल्या आजाराची माहिती दिली. त्यामुळे आजाराचं कारण पुढे करत धनंजय मुंडे राजीनामा देऊ शकतात का असा अंदाज राजकीय वर्तुळात आता व्यक्त केला जातोय. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या आधी नेमकं काय काय घडामोडी घडणार आहेत, जनतेच्या सेवेत लवकरच रुजू होऊ असं जरी आश्वासन मुंडेंनी ट्विटमधून दिलं असलं तरी हे अधिवेशन टाळण्यासाठी किंवा एकूणच हे सगळे आरोप पाहता धनंजय मुंडे स्वतःहून राजीनामा देणार का? अजितदादा, ज्या अजितदादांनी धनंजय मुंडेंना चार दिवसांपूर्वीच नैतिकतेचे धडे दिलेत ते धनंजय मुंडेंकडे राजीनामा मागणार का, हे सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. राज्याचं आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशन हे आता जवळ येऊन ठेपलंय. जरी संख्याबळाच्या दृष्टीनं विरोधी पक्ष नेते नसले तरी जी काय विरोधकांची संख्या आहे त्या दृष्टीनं सरकारला घेरण्याचे पूर्ण प्रयत्न विरोधकांकडून होण्याची शक्यता आहे. असं वातावरणच गेले दोन तीन महिने महाराष्ट्रात आहे आणि या अधिवेशनात एकूणच सगळ्या विरोधकांचा रोख हा धनंजय मुंडेंकडे असणार हे सांगायला कुठल्याही ज्योतिषाची गरज नाहीये. एकूणच मंत्रिमंडळाची माळ गळ्यात पडल्यापासून धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढतच गेल्या. या राज्यात गाजत असलेलं सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण, या प्रकरणातील आरोपी Valmik Karad यांच्यासोबत धनंजय मुंडेंचे असलेले अगदी घरगुती जवळचे संबंध, त्यानंतर धनंजय मुंडेंवर झालेले भ्रष्टाचाराचे मोठे आरोप, भाजपा आमदार सुरेश धस रोज पत्रकार परिषद घेतात आणि धनंजय मुंडेंच्या भ्रष्टाचाराचे रोज नवनवे घोटाळे राज्यासमोर मांडतात. तर धनंजय मुंडे यांच्या राजीनामाबाबत जर पत्रकारांनी प्रश्न विचारला तर अजित पवार धनंजय मुंडेंकडे बोट दाखवतात. माझ्यावर ज्यावेळी आरोप झाले त्यावेळी नैतिकतेला धरून मी राजीनामा दिला, आता मुंडेंनी त्यांचा निर्णय घ्यायचा आहे असंच अजित पवारांनी अप्रत्यक्षरित्या त्यांना सुनावलं किंवा सुचवलं देखील. मात्र एकूणच राज्यात मुंडे विरोधातलं वातावरण वाढतंय आणि हेच विरोधी वातावरण सरकारला येत्या अधिवेशनात अतिशय त्रासदायक ठरू शकतं.
त्यामुळे अधिवेशनाच्या आधीच धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जाऊ शकतो असा राजकीय अभ्यासकांचा, पत्रकारांचा निकष आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशन जर नीट पार पाडायचं असेल तर सरकारला याबाबत काहीतरी ठोस कारवाई करावी लागेल असंच सध्या चित्र आहे. धनंजय मुंडेंनी आपल्या आजाराबद्दल ट्विट केलं. गेल्या दोन कॅबिनेटच्या बैठका आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आयोजित केला जाणारा जनता दरबाराला धनंजय मुंडेंची अनुपस्थिती होती. यावरून धनंजय मुंडे अजितदादांच्याही आता ऐकत नाहीत का अशा बातम्या होत्या. मात्र प्रकृतीच्या कारणामुळे धनंजय मुंडे या सगळ्या गोष्टींपासून दूर असल्याचं त्यांनी काल स्पष्टच सांगितलं. धनंजय मुंडेंना जो आजार झालाय तो आजार बघता आता विश्रांतीची गरज आहे. कदाचित याच आजाराचं कारण पुढे करून धनंजय मुंडे राजीनामा देऊ शकतात अशी चर्चा आहे. त्यामुळे भ्रष्टाचाराचे आरोप स्वीकारायची गरजही पडणार नाही आणि विरोधकांनाही बोलता येणार नाही. ज्यावेळी छगन भुजबळ हे तेलगी घोटाळ्यात अडकले होते त्यावेळी छगन भुजबळांचा राजीनामा घेतला गेला. मात्र त्याला कारण तेलगी घोटाळा नव्हता, तर त्यावेळी झी मराठीवर सादर झालेलं एक स्किट होतं. यामध्ये छगन भुजबळ यांच्यावर टीका केली होती आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनीच झीचं कार्यालय त्यावेळी फोडलं होतं आणि त्या कारणामुळे छगन भुजबळांचा राजीनामा घेतला गेला होता. आता देखील हीच युक्ती वापरून धनंजय मुंडेंच्या आजाराचं कारण समोर करत अजित पवार धनंजय मुंडेंकडून अधिवेशनाआधीच राजीनामा घेतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.